नमस्कार मैत्रिणींनो, मी Shefali Budke गोवा स्टिचिंग चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी 2 वर्षाच्या बाळाची धोती कशी शिवायची ते मी घेऊन आली आहे. त्याच्यासाठी आपल्याला 19 इंच उंची आणि 21 इंच कंबर घेर अशी आपल्याला धोती शिवायची आहे. स्क्रीनवरती दाखवल्याप्रमाणे आपल्याला मापं टाकायचे आहेत. सीटची उंची 7 इंच घेऊन दोन्हीकडे 1-1 इंच अशी मार्क करून तुम्ही कट करून घेऊ शकता. त्याच्यानंतर हा कोपरा आहे बघा, तिकडे 2.5 इंच आतमध्ये घेऊन तसं राऊंड शेप आपण द्यायचा. त्याच्यानंतर दोन्ही कपडा वरचा बाजू आपल्याला शिवताना कन्फ्यूज नाही व्हायला पाहिजे म्हणून तिकडे मार्क करून घेऊन, आणि हे जे मी स्क्रीनवरती दाखवते बघा, खाली मार्क करते तिकडे आपल्याला वरच्या बाजूनी बॉर्डर लावायची आहे. इथे बघा, उपरण्यासाठी आपल्याला 34 इंच लांब बॉर्डर घ्यायचा आहे आणि त्याला धोतीचा जो कपडा आहे ना मेन फॅब्रिक, तो त्याला मागच्या बाजूनी लावून अख्खं पूर्ण छान अशी फिनिशिंग करून घ्यायचं आहे. कस्टमरची डिमांड होती की हा 2 वर्षाच्या बाळाचा आहे म्हणून अस्तर लावलं पाहिजे म्हणून, त्याच्यासाठी मी कॉटन कपडा 4 पदरी करून घेतली आहे आणि अस्तर 10 इंच लांब असं ठेवायचं आहे, कारण सीट उंची 7 इंच आहे म्हणून एक 3 इंच जास्त म्हणून 10 इंच अस्तर खालच्या बाजूने ठेवून घेऊन स्क्रीनवरती दाखवल्याप्रमाणे तशी खुणा करून कट करून आपल्याला शिवून घ्यायचं आहे. आता मेन फॅब्रिकला खालच्या बाजूनी बॉर्डर लावून घ्यायचं आहे. हे सर्व कटिंगचा व्हिडिओ झाला. ह्याच्या पुढे कसं शिवलं पाहिजे हा मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार तुम्हाला. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा, ह्याचे नेक्स्टचे व्हिडिओ तुम्हाला भेटतील. बाय.